हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ दुपार. दुपारचा व्हिडिओ केलेला आहे. चला मी आज करणार आहे करंजी. सकाळी सारण करून घेतलेला आहे. एक किलोची मी करंजी करणार आहे. पहिला पीठ चाळून घ्यायचं. हे दोन किलोचं पीठ आहे, त्यातलं मी एक किलो पर घेणार आहे. तेल ठेवूया कडवायला. एक चार चमचे होईल तेवढं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडू दे, तोपर्यंत पीठ चाळून घेते. जेवण वगैरे झालेलं आहे, भांडी वगैरे सगळी घासून घेतलेली आहे. दोन टाइमचा स्वयंपाक पण केलेला आहे, कारण की आता संध्या किती वाजतील काय माहीत नाही करंज्या करायला, त्यामुळे दोन टाइमचा स्वयंपाक मी आवरून घेतलेला आहे. असं काय करायचं असलं ना एक्स्ट्रा स्वयंपाकच करून ठेवायचा, कारण की संध्याकाळी खूप थकवा येतो करायला, कारण की एकटंच करायचं म्हटलं की नाही खूप थकवा येतो. चवीपुरतं मीठ घालायचं. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. कडकडीत तेल घालायचं. खुसखुशीत खूप छान करंजी होते म्हणून तेल कडकडीत घालायचं. पिठात लगेच हात घालायचा नाही, भाजू शकते. चांगलं आता तेलामध्ये मिक्स करायचं पीठ. आता मी तेल घेतलेलं आहे ना, त्याऐवजी तुम्ही तूप पण घेऊ शकता. पातळ मळलं ना कणिक तर त्याला पीठ भरपूर लावायला लागतं, त्यामुळं जरा घटवरच मळायचं, लय पातळ पण नाही मळायचं. एकदम साध्या पाण्याने मळून घ्यायचं. थोडं थोडं करून पाणी घालायचं. हे बघा मी असं मळलेलं आहे, जरा घट्टच मळलेलं आहे, कारण की आता एक अर्धा तास मी ठेवणार आहे, कारण त्यात रवा घातलेला आहे तो चांगला भिजला पाहिजे पिठामध्ये, त्यामुळं मी अर्ध्या तासानं करणार आहे. आता फक्त झाकून ठेवायचं. आणि किती छान मुरले बघा, मस्त मुरलेलं आहे. चला आता लाटायला घेऊया. या साडी हातरत असते मी. आता जे लाटल भरून इथं ठेवायचं, पूर्ण करंज्या करून घेणार मग तळ. असं गोळ करून ठेवले ना लाटायला पण भराभरा येतात आपल्याला. पहिला सगळी पानं मी लाटून घेणार, एक दहा पंधरा तरी लाटून घेणार, मग सारण भरणार.
पीठ छानपैकी मुरलेलं आहे. आम्ही लहानपणी शेजाऱ्यांच्यात असं लाटायला जाणार, लाटणं आणि पपड घेऊन लाटायला जाणार. लहानपणीची मज्जाच काही वेगळी होती. त्यावेळेला दिवाळीच्या सुट्ट्या पडलेल्या असायच्या. हे असं सगळं लाटून घ्यायचं, जेवढं आपण गोळं करतो तेवढं लाटून घ्यायचं. सारण असं भरायचं, असं दुमटायचं, असं पुरीसारखं लाटायचं आणि त्यावर असं सारण भरायचं. थोडंसंच भरायचं, एकदम फुल करायचं नाही कारण फुटू शकते. आणि असं दुमटायचं कडाने छानपैकी असं पीठ दाबून घ्यायचं, म्हणजे सारण आपलं सांडत नाही आणि व्यवस्थित चिरता पण येते. जेवढं सारण आपल्याला पाहिजे तेवढंच काढायचं, कारण की वास सगळा जातो येलदोड्याचा. मग एकदम काढून ठेवले की कडवणी पीठ दाबायचं.
एक किलोचं एवढंच झालेलं आहे, ते पण आता वाळा लागले. मी पहिला तळून घेणार आहे आणि परत न पीठ मळून मी परत करंज्या करणार आहे, कारण हे खूप कमी आहे ना. करंज्या कशा वाळा लागल्यात बघा, ते आता मी तळून घेणार आहे. इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे, आता तळून घेते भराभरा. तेलात जेवढं बसतील तेवढं तळायचं आणि हळूहळू सोडायचं. असं बिस्किट कलर काढायचा, फेंट बिस्किट कलर, हा डार्क एकदम नाही. सगळीच अशी करंजी तळून घ्यायची.
taam fugleli karnji. पाणी लवकर आले वाटतं, मोटर लावल्यात. अशा छानपैकी कुरकुरीत तळून काढायच्या. पाणी आले. चला तर ना आता इथं व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. सर्वांना बाय. आता परत ना मी पीठ मळणार आहे. सारण भरपूर राहिलेलं आहे. दोन किलो करंज्या होतील एवढं मी सारण केलेलं आहे. आता एक किलो झालेला आणि एक किलो करणार आहे. करंज्या गार झाल्यावर डब्यातनी भरायचं, गरम गरम भरायचं नाही, कोमट पण वास येतोय आणि मऊ पण पडतात.